आयुष्यभर निरोगी राहण्यासाठी या 20 टीप्स फॉलो करा. 1. ज्या लोकांना मूळव्याधीची समस्या आहे त्यांनी गुळाचे सरबत बनवून प्यावे. 2. रात्री झोपण्यापूर्वी 4 बदाम खाल्ल्याने चेहऱ्याची त्वचा चमकदार आणि स्वच्छ राहते. 3. गर्भवती महिलांसाठी नाशपाती खाणे हे अमृतासारखे आहे. त्यात आढळणारे फॉर्मॅट बाळाला जन्म देताना उद्भवणाऱ्या समस्यांपासून वाचवते. 4. कोणत्याही लोखंडी कढईत खोबरेल तेल गरम करा. तेल गरम करताना गॅस मंद ठेवा आणि त्यात कढीपत्ता टाका आणि काळे होईपर्यंत शिजवा. जेव्हा पाने काळी पडतात तेव्हा तेलातून कढीपत्त्याची पाने काढून टाका आणि डोके धुण्याच्या 1 तास आधी तेल हलके गरम असल्यावर तेलाने डोक्याला मालिश करा. यामुळे केस गळण्याची समस्या दूर होईल. ही एक प्रत्यक्षात केलेली कृती आहे, खूप चांगले परिणाम देते. 5. आयुर्वेदानुसार जी व्यक्ती बसून घोटघोट पाणी पिते त्याला पोटाचे आजार, किडनी, हृदयाचे आजार कधीच होत नाही. 6. उशी घेऊन झोपल्याने पाठीचा कणा बेंड होऊ शकतो आणि त्यामुळे पाठदुखी होऊ शकते. 7. रात्री मोजे घालून झोपावे असे म्हणणे ऐकले असेल, पण रात्री मोजे घालून झोपल्याने आपल्या शरीरात रक्ताची कमतरता निर्माण होते आणि दृष्टी कमकुवत होते. रात्री झोपताना नेहमी पाय उघडे ठेवून झोपावे. पायात उष्णता निर्माण करणारी कोणतीही गोष्ट परिधान करू नये. 8. कडू बदाम डोळ्यांची दृष्टी कमकुवत करतात, त्यामुळे बदाम खाताना जर कडू बदाम तोंडात आले तर ते खाऊ नका. 9. कोल्ड्रिंक प्यायल्यानंतर लगेच किंवा आधी चिंगम कधीही खाऊ नये. दोन्ही मिळून सायनाइड तयार होते, ते विषासारखे असते. 10. कधीही उलट पोटावर झोपू नये, कारण उलटे झोपल्याने थेट हृदयाला नुकसान होते आणि अन्नाचे पचन व्यवस्थित होत नाही. 11. जे लोक झोपण्यापूर्वी चेहरा धुवत नाहीत ते लवकर म्हातारे होतात, कारण रात्रीच्या वेळी आपला चेहरा स्वच्छ न धुतल्यामुळे सुरकुत्या लवकर पडू लागतात, त्यामुळे चेहरा खराब होऊ लागतो. रात्री नेहमी कोमट पाण्याने चेहरा धुवा किंवा कच्च्या दुधाने धुवून झोपा. 12. अंड्याचा पांढरा भाग तुरटी टाकून चेहऱ्यावर चोळल्याने सुरकुत्या येत नाहीत. तुम्ही तुरटीच्या पाण्यानेही तोंड धुवू शकता, यानेही सुरकुत्या हळूहळू संपतील, पण तुरटी कधीच थेट चेहऱ्यावर लावू नका. 13. सांधेदुखी टाळण्यासाठी कडुलिंबाच्या पानाच्या तेलाने मसाज करा, यामुळे तुम्हाला खूप फायदा होईल. 14. पायाला तेल लावल्याने मेंदू तीक्ष्ण होतो. 15. स्वयंपाकघरात प्रवेश करताना नाकावर तूप किंवा मोहरीचे तेल लावा, यामुळे डोके आणि फुफ्फुस निरोगी राहील. 16. पाणी प्यायल्यानंतर लगेच झोपणे तुमच्या मेंदूला हानी पोचू शकते, म्हणूनच पाणी प्यायल्यानंतर लगेच झोपू नका. 17. लघवी जास्त पिवळी होऊ लागल्यास लिंबू पाणी पिणे सुरू करा, यामुळे लघवीचा रंग सामान्य होईल. 18. हातावर ऑलिव्ह ऑइल लावल्यास हात मऊ आणि कोमल होतात. लठ्ठपणा टाळण्यासाठी ऑलिव्ह ऑइल खूप फायदेशीर आहे.
जगातील एकमेव असे झाड आहे जे चरबीमध्ये बदलत नाही. 19. आयुर्वेदानुसार आंघोळीपूर्वी नेहमी बॉडी ऑइल मसाज करा. आंघोळीपूर्वी तेल मसाज करता तेव्हा आंघोळ आणि मसाज यामध्ये थोडे अंतर ठेवणे आवश्यक आहे. 20. पोटाची कोणतीही समस्या असल्यास लिंबू पाणी पिऊ नये. त्यात आलेले ॲसिडमुळे पोटात अल्सर होऊ शकतो. त्यामुळे जळजळ आणि पोटदुखीची समस्या उद्भवू शकते. तर मित्रांनो, दिलेल्या सर्व टिप्स तुम्हाला आवडल्या तर लाईक करा, शेअर करा आणि अशाच नवीन टिप्ससाठी आपल्या पेजला फॉलो करा. धन्यवाद फ्रेंड्स.